अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चैत्र महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी कशी भरायची ते सांगणार आहे. तसेच कुलदेवीची ओटीसुद्धा मी या ठिकाणी भरून दाखवणार आहे. त्यासाठी कुठले कुठले साहित्य लागतं, ओटी भरण्यासाठी काय काय घ्यायला पाहिजे ते सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र नवरात्रीमध्ये तुम्हाला जर देवीची ओटी भरायला नाही जमलं तर तुम्ही जोपर्यंत हा चैत्र महिना चालू आहे तोपर्यंत तुम्ही देवीची ओटी भरू शकता. फक्त अमावस्येच्या दिवशी तुम्हाला ओटी भरायची नाही. चैत्र महिन्यामधली कुठली पौर्णिमा असेल, अष्टमी असेल, तसेच चैत्र महिन्यामध्ये येणारा एखादा मंगळवार किंवा शुक्रवार या दिवशी देखील तुम्ही देवीची ओटी भरू शकता. देवीची ओटी भरणं हा एक आपल्या कुलदेवीच्या कुलाचाराचाच भाग असतो आणि प्रत्येकाने आपल्या कुलदेवीचा हा कुलाचार केलाच पाहिजे. त्यामुळे तुम्ही या महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरायला विसरू नका, कारण कुलदेवीची ओटी तुम्ही तुमच्या घरीसुद्धा भरू शकता. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी तुम्हाला तुमची कुलदेवतेच्या ठिकाणी जायला पाहिजे असं काही नाही आहे. प्रत्येकाच्या देवघरामध्ये आपल्या कुलस्वामिनीचा एक फोटो किंवा त्याचा टाक असतोच किंवा मूर्ती तरी असतेच. त्यामुळे तुम्ही घरच्या घरीसुद्धा देवीची ओटी भरू शकता किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या आसपास जर कुठली एखादी देवी असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही ओटी भरू शकता किंवा देवीच्या मूळ ठिकाणी जर तुम्हाला जाता येणे शक्य असेल तर त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही कुलदेवतेची ओटी भरू शकता. तर कुलदेवतेची ओटी भरण्यासाठी नेमकं आपल्याला काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. त्यानंतर ओटी कशी भरायची ते सुद्धा आपण पाहूया. ओटी भरण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे ते लागते आपल्या देवीला वस्त्र. वस्त्र म्हणजेच साडी. साडी नेऊ शकतो किंवा शक्य नसेल तुम्हाला तर तुम्ही एखादा ब्लाऊज पीससुद्धा नेऊ शकता. बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की देवी देवतांच्या ठिकाणी गेलेला असाल त्यावेळेस देवीला अर्पण करण्यासाठी एक लाल रंगाची आणि एक सोनेरी रंगाची ओढणी असते. त्या ओढण्यासुद्धा तुम्ही ओटीच्या साहित्यामध्ये घेऊन तुम्ही देवीची ओटी भरली तरीसुद्धा चालेल. पण तुम्हाला मी असं सांगेल की जर तुम्हाला देवीची ओटी भरायची असेल त्यावेळेस काठपदराची साडी तुम्ही शक्यतो जमत असेल तर घेऊन जा, कारण कुलदेवी जी आहे ती आपल्या कुळाची आई असते. आपण कुलदेवीचं साक्षात रूप बघितलं आहे. देवीला साधारणतः काठपदराच्या साड्याच नेसवलेल्या असतात आणि कुलदेवीला काही ना काही विशेषणं हे दिलेले आहेत. कुलदेवी काय कोणत्याही प्रकारची जी देवी असते, स्त्रीशक्ती असते, तर तिला आपण आदिशक्ती महामाया किंवा राजराजेश्वरी, राजलक्ष्मी किंवा भगवती अशा अनेक प्रकारची विशेषणं दिली गेलेली आहेत. म्हणजेच काय तर एक प्रकारे आपण देवीला राणीचा दर्जा दिलेला असतो. त्यामुळे आपल्या राणीसारखं रूप हे आपल्या देवीचं दिसायला हवं. तर आपल्याकडून जे आपण नेत असतो ते आपण याच पद्धतीने निवड करून नेलं पाहिजे. काठपदराच्या साडीची जरी तुम्ही निवड केली तरीसुद्धा ते चालेल. मग बाकी तुम्ही यापैकी शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या <coughs> जेवढं काही तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही तुमच्या इच्छेनुसार देवीला वस्त्र नेता येईल ते तुम्ही नेऊ शकता. अगदी घरातली साडी नेली तरी सुद्धा चालेल तुम्हाला, पण ती साडी शक्यतो नेसलेली नसावी आणि नेसलेली नसावी म्हणजेच घडी न मोडलेली असावी, नवीन साडी असावी ती. तर देवीच्या ओटीमध्ये तुम्हाला माहीतच असेल की नारळ लागतो, तर तो नारळ पाण्याने भरलेला आणि शेंडी न काढलेला नारळ तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी घ्या. नारळ जर शक्य नसेल तुम्हाला तर नारळाऐवजी खोबऱ्याची वाटी घेतली तुम्ही तरीसुद्धा चालेल. मग या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मी व्हिडिओमध्ये एक नारळ घेतलेला आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जे आता सध्या अवेलेबल फळं आहेत त्यापैकी कुठलंही एखादं फळ घेऊ शकता. आता आंब्याचा सीझन आहे त्यामुळे मी या ठिकाणी आंबा घेतलेला आहे. तुम्ही त्या ठिकाणी चिकू, केळी, कुठलंही एखादं फळ तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी नेऊ शकता. बऱ्याच ठिकाणी काही कुलदेवतांना हे लिंबू हे फळसुद्धा दिलं जातं, त्यामुळे या ठिकाणी मी लिंबू पण घेतलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही पसाभर धान्य म्हणून तांदूळ किंवा गहूसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. ओटी भरताना शक्यतो साडी घेताना तुम्ही सुती किंवा रेशमी साडी घ्या, कारण देवी देवतांकडून येणाऱ्या सात्विक लहरी ज्या असतात त्या ग्रहण करून धरण्याची आणि ते ठेवण्याची क्षमता इतर साड्यांच्या मानाने सुती साड्यांमध्ये जास्त असते. देवीला नैवेद्य दाखवताना तुम्ही ते जे काही घेतलेलं साहित्य आहे ते ओंजळीत घ्यायचं आणि स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने घेऊन देवींसमोर उभं राहायचं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. त्यामुळे काय होईल की देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी देवीला भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. त्यामुळे देवीतत्व जागृत होण्यास मदत होते. आणि त्यानंतर ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावरती हळदी कुंकू आणि तांदूळ वाहायला विसरू नका.
ओटी भरण्यासाठी तुम्ही तुमच्या ओंजळीमध्ये मावेल एवढे धान्य तुम्ही घेऊ शकता, ते सुद्धा चालेल. तसेच ओटी भरण्यासाठी सुपारी, बदाम, त्याचबरोबर हळकुंड, खारीक, त्याचबरोबर एखादा खोबऱ्याचा तुकडासुद्धा तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच आहे की देवीला विड्याचं पान किंवा देवीला विडासुद्धा अर्पण केला जातो. या ठिकाणी मी विडा घेतलेला आहे, त्याला तांबूलसुद्धा आपण म्हणतो. तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी ते सुद्धा तुम्ही नेऊ शकता. त्याचबरोबर देवीला मंगळसूत्र, बांगड्या, जोडवी, नाकात घालण्यासाठी नथ इत्यादी सर्व जे जे काही आवश्यक साहित्य आहे ते मी इथे घेतलेलं आहे. ते सगळं.
देवीची ओटी म्हटलं की सगळं साहित्य आलंच. म्हणजे देवीला नटण्यासाठी, शृंगार करण्यासाठी जे साहित्य लागतं ते सगळं साहित्य या ठिकाणी मी घेतलेलं आहे. सोबतच हळदी कुंकू पण घ्यायचं. हळदी कुंकू घ्यायला कधीच विसरायचं नाही. हळदी कुंकू तर हे आपल्या देवीची ओटी भरण्यासाठी आवश्यकच आहे. या ठिकाणी तुम्ही जर तुम्हाला शक्य असेल तर शृंगाराच्या ह्याच्यामध्ये आरसा, कंगवा, पावडर ह्या अशा इतर वस्तूसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला माहीतच आहे की जर आपल्या घरी एखादी महिला पाहुणे आले तर आपण काय करतो, अगोदर तिचा पाहुणचार वगैरे करतो. त्याच्यानंतर जेव्हा ते जायला निघतात त्यावेळी त्यांना अगोदर हळदी कुंकू वगैरे लावतो, त्याच्यानंतर आपण त्यांची ओटी भरत असतो. त्याच पद्धतीने इथे आपल्याला देवीला हळदी कुंकू वगैरे वाहायचं आहे अगोदर, त्याच्यानंतर मग देवीची ओटी भरायची आहे. या ठिकाणी तुम्ही देवीची ओटी भरताना शिध्याचं साहित्यसुद्धा घेऊ शकता. शिधा म्हणजेच काय, एकंदरीत जे असं कोरडं धान्य असतं त्याच्यामध्ये तुम्ही हरभऱ्याची डाळ असेल, गहू असेल, तेल असेल, मीठ असेल, हे सगळं जे ओलं साहित्य नसतं ते सगळं साहित्य तुम्ही यासोबत घेऊ शकता. स्वयंपाकामध्ये वापरतो ते सगळं साहित्य या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमच्या कुलदेवीला जाल त्यावेळेस तुम्ही ते त्या ठिकाणी देऊन देवीला मूळ ओटी भरता त्या ठिकाणी देऊ शकता. ओटी भरताना देवीचे नामस्मरण करायला तुम्ही अजिबात विसरू नका. जर तुम्हाला देवीला काय मागायची इच्छा असेल तर ते तुम्ही मागू शकता किंवा तुमच्या घराच्या सुख समृद्धीसाठी, तुमच्या अखंड सौभाग्यासाठी, तुमच्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी तुम्ही देवीकडे काहीतरी मागू शकता. कुलदेवीचा तुमच्यावर आशीर्वाद असणं म्हणजे ही प्रत्येकाची खूप इच्छा असते की कुलदेवती ही आपल्यावर कायम प्रसन्न राहावे. मग अशा पद्धतीने एकदा ओटी भरायची आणि नंतर काय करायचं, सगळं साहित्य एका ताटामध्ये ठेवायचं आणि मग ते नंतर एकदम उचलून तुम्ही देवीच्या समोर ते 3दा किंवा 5दा नेऊ शकता आणि मग ते ताट खाली पुन्हा ठेवू शकता. नारळाची जी शेंडी आहे ना, ती शेंडी देवीकडे होईल या पद्धतीनेच तो नारळ देवीच्या ओटीवरती ठेवायचा आहे. असं असू द्या की गर्भवती महिलांनी देवीची ओटी भरायची नाही, कारण अगोदरच त्यांची ही ओटी भरलेली असते, त्यांच्या पोटामध्ये बाळ असतं. म्हणजेच काय, जे गर्भवती महिला असते तिच्या पोटामध्ये जे काही एक बाळ असते तिला आपण भरलेली ओटी समजत असतो, त्यामुळे तिने देवीची ओटी भरायची नाही. जर त्यांची इच्छा असेल भरायची तर ज्यावेळेस तुमचं बाळ वगैरे होईल त्याच्यानंतर तुम्ही व्यवस्थित झालात तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या देवीच्या मंदिरामध्ये जा आणि तिथे तुम्ही देवीची ओटी भरली तरीसुद्धा चालेल. बाकी पुरुष असतील किंवा कोण असतील किंवा मुली असतील या सर्वांनी देवीची ओटी भरलं तरीसुद्धा चालतं. तुमच्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी कुलदेवीचा कुलाचार करणं ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता.
जोपर्यंत तुमचं लग्न होत नाही तोपर्यंतसुद्धा तुम्ही तुमच्या माहेरच्या कुलदेवतांची सेवा करू शकता. आणि तुमचं लग्न झाल्यानंतर साहजिकच आहे की तुम्ही सासरच्या कुलदेवीची सेवा ह्या त्या लग्न झालेल्या मुलीला करावी लागते. त्यामुळे सर्वांनी देवीची ओटी भरली तरीसुद्धा चालतं. जर घरामध्ये एखाद्या महिलेला मासिक धर्म चालू असेल तर त्यावेळेस त्यांच्या घरामधील एखाद्या पुरुषांनी सुद्धा ओटी भरली तर सुद्धा चालेल. एवढंच की पुरुषांना सुद्धा ओटी भरण्याचा अधिकार आहे. आणि ओटीच्या साहित्यासाठी घेण्यासाठी तुमच्याकडे जर एखादी वस्तू भेटत नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही साधारणतः ती वस्तू घेण्यासाठी जितके पैसे लागतात तेवढे पैसेसुद्धा तुम्ही देवीच्या ओटीच्या सामानावरती ठेवू शकता. या ठिकाणी शक्यतो जर तुम्ही देवीची ओटी घरी भरणार असाल तर शक्यतो तुम्हाला त्या वस्तू पुन्हा वापरता येतील अशाच घ्या. साधारणतः बांगड्या, मंगळसूत्र, जोडवी, कानातली हे सर्व जे साहित्य आहे ना ते तुम्ही वापरू शकता. या अशा पद्धतीनेच तुम्ही त्याची निवड करा. उलट देवीची ओटी भरलेलं साहित्य जर तुम्ही वापरलं तर ते चांगलंच आहे. घरातल्या कुठल्याही स्त्रीने वापरलं तर चांगलंच आहे. स्त्रीला कुलस्वामिनी, कुलाची स्त्री म्हटलेलं असतं, त्यामुळे जी ती वस्तू ठेवलेली आहे ती तुम्ही हे वापरू शकता. आणि नारळ जे आपण ठेवलेलं आहे ते नारळ तुम्ही घरी फोडून तिचा प्रसाद म्हणून सुद्धा घरी खाऊ शकता. आणि तुम्ही दुसरं कुठला एखादा पदार्थ बनवायचा असेल गोडाचा तरी तो सुद्धा तुम्ही बनवून त्याचा वापर तुम्ही घरी करू शकता. आज मी माझ्या पद्धतीने व्हिडिओमध्ये देवीच्या ओटीबद्दल सर्व माहिती सांगितलेली आहे. तर तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, त्याबद्दल मी तुम्हाला नक्कीच माहिती देण्याचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.